शिमला इथे आपण दोन घेतल्या आणि एकदम बारीक कापून घ्यायचं आपल्याला. आणि कांदाही बारीक कापून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला इथे बारीक कापून घ्यायचा आहे. नाही तर चॉपरमध्ये तुम्ही करू शकता, त्याच्यातही बारीक होतं. सध्या मार्केटमध्ये खूप मस्तपैकी मक्का येत आहे, तर आपण मक्का घालूनच चीज बॉल बनवतो आहे. तर आधी आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बॉईल करून घ्यायचं बॉईल करून घेऊ शकता. इथे आपण एकच मक्काचा वापर करतोय. आता हे सगळं मी काढून घेते. आता डायरेक्ट दाणे तुम्ही काढू शकता. तर इथे आपण आता सुरीने काढून घेतलेले. आता चॉपरमध्ये याला आपण बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं मीडियम. बघा असं मीडियम बारीक करून घेतलेले आपण. आणि इथे आपण पाच बटाटे उकडून घेतलेले, म्हणजे मी ओव्हनमध्येच वाफवून घेतले आणि साल काढून घेतले. आता मॅ मॅशरच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या पण आपल्याला बारीक करून टाकायच्या आहे. तर इथे आपल्याला ब्रेड क्रम लागणार आहे, त्याच्यात पण टाकायला, नंतर वरून चीज बॉलला. तर इथे आपण ब्रेड मिक्सरच्या छोट्या भांड्यात बारीक करून घेऊया. आता इथे आपण हे बटाटे बारीक करून घेतले, त्याच्यात हा मक्का टाकून घेऊया. तुमच्या घरात किती मेंबर्स आहेत त्याच्या अंदाजानुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यात बारीक कापलेला कांदा, नंतर शिमला मिर्च, कोथिंबीर आणि इथे लसूण कुटून घेतला आपण तो पण, इथे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, चवीनुसार मीठ.
नंतर ब्रेड क्रम, ते बाइंडिंग चांगलं येण्यासाठी आधी आपण हे सगळं मिक्स करून बघू. जर कमी वाटलं तर अजून टाकून घेऊ शकतो. आपल्याला याच्यात एक चमचा धनेपूड पण टाकून घेतले आपण. आता पुन्हा मिक्स करून घेऊया. आता हे आपलं सगळं चीजी बॉलसाठी रेडी झालेलं आहे. आता याला दहा मिनिट आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. नंतर आपण याचे बॉल बनवूया. इथे आपण स्लरी तयार करून घेऊ. दोन चमचा इथे आपण मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचा इथे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. नंतर मीठ चवीनुसार आणि हे थोडंसं पाणी टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आधी. त्याच्यात गुठळ्या तयार नाही व्हायला पाहिजे. हे बघा, थोडं पाणी टाकलं आपण अजून आणि स्लरी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि इथे आपलं ब्रेड क्रम्ब पण तयार आहे. तर दहा मिनिटानंतर आपण हे फ्रीझरमधून काढून घेतलं आहे. तर छान घट्ट झालेलं दिसतंय ते. आता तुम्हाला छोटी मोठी साईज केवढी हवी आहे बॉलची तेवढी घेऊ शकता तुम्ही. आणि आता त्याच्यामध्ये हे चीज टाकून घेऊया. मॉझरेला चीज घेतलेलं आहे. त्याच्या आतमध्ये हे दाबून घ्यायचं आहे आपल्याला आणि पुन्हा गोल करून घ्यायचं आहे. जर नाही गोल येत असेल तर तुम्ही अजून ब्रेड क्रम्ब टाकू शकता, नाहीतर मग कॉर्नफ्लॉवर वगैरे किंवा मैदा असे दोन तीन चमचा याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, असं गोल करून घ्यायचा, असं दुसरंही करून घ्यायचं. तुम्ही हे पार्टीमध्ये पण देऊ शकतात. मुलांची बर्थडे पार्टी वगैरे असली आपली बी सीची किट्टी पार्टी वगैरे, तर याच्यात पण हे पार्टीमध्ये स्नॅक्स ठेवू शकता. आतमध्ये दाबून घ्यायचं ते, हाताला चिपकतं. तर हे असे मी सगळे बनवून घेते आणि हे सगळे बनवून तुम्ही एका पॅक डब्यात फ्रीजमध्ये ठेवू शकता. ज्यावेळेस पार्टी असली त्यावेळेस लगेच गरमागरम तळू शकतात. तर आता हे बाकीचे मी सगळे बनवून घेते. आता हे मी अर्धे बनवून घेतले. आता आपण ते मैद्याची स्लरी केलेली आहे, आधी त्याच्यात बुडवायचं. हे बघा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचे पीठ टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि इथे ब्रेड क्रममध्ये बुडवून घ्यायचं आणि जास्त कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण डबल करतोय, म्हणजे मस्त छान कुरकुरीत होतात ते. आणि आता हे कढईत टाकूया. तेल ठेवलं आहे आपण तापायला. तर तेल तापून घेतलं तर हळूच सोडायचे ते. तर हे बॉल लगेच हलवायचे नाहीत, तेलात टाकल्यावर चार पाच मिनिट कमी गॅसवरच होऊ द्यायचे, मग पलट करायचे. आता त्याला टर्न करूया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे मस्तपैकी. तर हे आपले बॉल छान तळले गेलेले आहेत. आता काढून घेऊया. आता तळले गेलेले काढून घेऊया. आता राहिलेले पण आपण तळून घेऊया. आता टर्न करून घेऊया. ही बॅच पण तळली गेली, आता काढून घेऊया. तर हे बघा माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो, आपले इझी चीजी कॉर्न तयार झालेले कॉर्न बॉल एकदम मस्तपैकी टेस्टी होतात ते. तर तुम्हाला एक मी फोडून दाखवते. हे बघा किती छान मस्तपैकी तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता टेस्ट करूया आपण. वा, तर तुम्ही हे सॉस बरोबर, चटणी बरोबर कशावरही खाऊ शकता. मस्तपैकी खूप छान टेस्टी लागतं. तर नक्की ट्राय करा. मुलांनाही तुम्ही करून द्या विकेंडला आणि पार्टीलाही स्नॅक्स म्हणून ठेवा. तर आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.